आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे येथील युवा नेते श्रीकांत पिसाळ आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्तानं मैदान उत्साहात संपन्न. खटाव तालुक्यातील चोराडे येथील युवा नेते श्रीकांत पिसाळ आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल शर्यतीचं मैदान झालं. यामध्ये तीन फेरे पळून माऊली कृपा प्रसन्न जोरगाव फलटणकर पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरले, तर सिद्धनाथ प्रसन्न प्रेमदत्ता शेठ रसाळ शेणवडीकर दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. केदारनाथ प्रसन्न समर्थ रमेश जाधव सुपणे तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. भैरवनाथ प्रसन्न जलवा फॅन्स क्लब शिरंबे सासुर्वे चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. गजानन प्रसन्न संभाजी करांडे करांडेवाडी पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर फॅन्स क्लब वडगाव कोल्हापूर सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. माऊली कृपा प्रसन्न जोरगाव फलटण सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तसेच उपांत्यपूर्व फेऱ्यांमध्ये जय हनुमान प्रसन्न वांजोळी, काळूबाई प्रसन्न सातारा, किसनभैया माने पंढरपूर, सचिन शेठ इंगवले कलेढोण, पैलवान चंद्रकांत भांगडे भांगरेवाडी, आरजू अल्ताप मुलानी तोंडोली, अमर फौजी वाकेश्वर या सात बैलगाड्या विजयी ठरल्यात. यावेळी आमदार मनोजदादा घोरपडे, भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, युवा नेते श्रीकांत पिसाळप्पा, अनिल पिसाळप्पा, अभिजित पिसाळ फौजी, सचिन पिसाळ फौजी, पैलवान तुषार माने, उपसरपंच बबन माळी, महेश पवार, राहुल माने, बापूराव पिसाळ, गोविंद पिसाळ, अण्णासो माने, प्रमोद शिंदे, शहाजी डोईफोडे, सतीश पिसाळ, विजय पिसाळ, उमेश पिसाळ, प्रशांत पिसाळ, अशोक पाटील, प्रकाश लोकरे, लक्ष्मण पिसाळ, कृष्णात लोकरे, सुनील जानकर, संजय चव्हाण आदींसह मान्यवर उपस्थित होते. तर विकास जगदाळे, किरण मिसांनी समालोचन केलं. झेंडा पंच म्हणून आसिफ मुलानी, सलीम मुलानी यांनी पाहिले. युट्यूब गट पडणे, गणेश तांबे, निकाली पंच म्हणून अभिजित पिसाळ, बबन माळी, दत्तात्रय साळुंखे, पैलवान शांताराम पिसाळ, जगन्नाथ पिसाळ यांनी काम केलंय. या शर्यतींसाठी अण्णासो साळुंखे, रघुनाथ पिसाळ, रामदास पिसाळ फौजी, संकेत पिसाळ, रोहित शिंगाणे, शशिकांत पिसाळ, अशोक शिंगाणे, पैलवान विजय पिसाळ, अतुल कोळी, पैलवान अक्षय पिसाळ, शरद पिसाळ, अक्षय पिसाळ, बबलू गारगे, नवनाथ पिसाळ, अनिकेत पिसाळ, धनाजी पिसाळ, अमोल पिसाळ, सागर पिसाळ, संभाजी पिसाळ, किरण पिसाळ, रोहिदास जगताप, अण्णासो पिसाळ, विकास पिसाळ, संकेत लोकरे, अमोल साळुंखे, तुषार पाटील यांनी सहकार्य केले. त्या बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी हजारो शौकीनांनी उपस्थिती लावली होती.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.